Sprouts And Veggies मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आपण पाहू शकता जसं की आपण काही दिवसापूर्वी चिकट सापळे लावले होते, तर आपण एका चिकट सापळ्याचं निरीक्षण करणार आहोत. तर अशा प्रकारचे कीटक त्या सापळ्याला चिकटून बसलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे यातून नागाळी वगैरे अशा कीटकांपासून पिकाचं संरक्षण होतं. त्यामुळे जैविक पद्धतीने शेती करण्यासाठी चिकट सापळे हा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. अशा प्रकारे आपण चिकट सापळे सर्वदूर लावलेले होते शेतातल्या सर्व भागांमध्ये आणि त्याचा भरपूर असा फायदा कीड नियंत्रणासाठी झालेला आहे.